हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी vishakha तुमचे V3R live चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. बोला प्रार्थना.
प्रार्थना.
आणि आज बघू शकता माझ्याकडे कोण आले, माझी भाची आहे श्रिया आणि ही आपली वीरा. तर माझी भाची आले आणि ताई वगैरे सगळे बाहेर बसले. मी थोड्या वेळाने तुम्हाला इंट्रो देईलच त्यांचा. तर मस्त बघा त्या छान छान आवरून आले. श्रिया आत्ता इथं आल्यावर पूर्ण त्यांनी
मी पण आवरून आले.
तर बघू शकता श्राव्या किती क्यूट आहे आमची. आणि ती ना एवढे सुंदर सुंदर फोटो येतात तिच्या. आता नारळी पौर्णिमेचे. परत तू काय झालेली?
बेगम हजरत,
बेगम हजमा ना,
बेगम हजरत महल.
बापरे <laughs> मला नाव पण घेता नाहीत.
अजून काय बनलेली?
त्या झालेल्या ती म्हणजे 15 ऑगस्टला झालेली.
तलवार, शिवाजी महाराज तलवार आणि काय
नाही नाही नाही, ए हाय गाईज करा तुम्ही. आणि तू कुठं आले श्रिया आता?
पालीला.
पालीला. कोणाकडे? वीराकडे, मामाकडे ना? मामाकडे. ती खूप बोलायला ना रेअर आहे, पण खूप क्यूट आहे. आणि ती ना जास्त असं म्हणजे व्हिडिओ वगैरे काढायला खूप आवडतं, वीरापेक्षा पण जास्त आवडतात. आणि ती आपले नेहमी सगळे व्हिडिओ बघते ना श्रिया वीराचे वगैरे. तर म्हटलं आज हिच्यापासून व्हिडिओ स्टार्ट करते मी. तर आम्ही आता मस्तपैकी रक्षाबंधन आहे आज, तर तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. बोल.
खूप खूप शुभेच्छा.
आणि आता आम्ही पण रक्षाबंधन सेलिब्रेट करतो. बाहेर सगळे बसलेत, ह्यांना पण राखी वगैरे बांधायचे. आणि आज रक्षाबंधनचा मुहूर्त 1:30 नंतरचा आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळे आता 1:30 वाजल्याची वाट बघत होतो. तर आता फायनली 1:30 वाजून गेलाय. तर आम्ही आता जातो आणि सगळे रक्षाबंधन सेलिब्रेट करतो. येस ना? आणि हे बाहेर सगळे बसलेत, गप्पा वगैरे सुरू आहेत. तर मी थोडा वेळ श्रियाशी इथं थोडा टाईम स्पेंड केला तिच्याबरोबर.
दे मग फोडते फोडते दे.
मला खूप आवडते ही आणि एवढी शांत आणि गोड आहे ना, खूप भारी वाटतं.
नको नको, तोंडाने फोडचा खेळ
तर वीरा तुला आवडते श्रिया दीदी?
आणि तू पण असं चावत.
ये इथे. आणि आम्ही कसं आज दिवसभर रक्षाबंधन सेलिब्रेट करणार आहोत ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते ना. हाय कसं करायचं श्रिया? हाय. आता आम्ही आरती करून घेतो पटकन. पाट मांडलंय, रांगोळी वगैरे काढली मी. नवली बसा. बाहेर गॅलरीत एवढा पसारा केलाय ना वीरानी. श्रिया आमची शांत आहे, वीराच सगळं काढते व सगळं खेळण्यांचा पसारा काढलाय. आणि मी जायचं म्हणून सगळं आतात घेतले, कारण मग हे पावसाचे ना सगळे कपडे बाहेरच ठेवतात, म्हणून मग मी आत घेतले सगळे. आणि मग 4 दिवस बाहेर राहिले असते.
बस.
आणि इकडे बघा फोटो काढते, तुम्हाला पाठवायला ठेवायला होईल. ओके. गरम होतं ना लगेच.
हो, गरम होतं.
श्रिया तू पण जा ना कडेला उभी राहा, जा, तू दिसणार नाही व्हिडिओमध्ये.
ये इकडे या साईडला ये. माझ्या राईट हाताला ये.
मग
तुला लावू ना कुंकू, लावू ना तुला?
उभी राहा, उभी.
तुला लावू ना?
हां, वीरा म्हणजे टॉमबॉय आहे बाबा.
बसणार नाही तो.
तो फ्रॉक फक्त सणांनाच, नाही तर अजिबात फ्रॉकला हात नसतो वीराचा.
उभी राहा, उभी राहा. तो बसणार नाही. हा, अशी अशी बस, अशी. हा.
इकडे बघा.
दोन दोन राखी बांधत असतोस.
आई हिचा बा दोन दोन पप्पांच्या अजून भरपूर बहिणी यायचे आहेत.
तुला
हो हो.
नीट खा. तुला हाताला चटका बसेल ना.
थोडी दे.
आता शितूकडे चाललीस तू श्री आणि ईशानला भेटायला? हा,
माझा इच्छा नशीब काकीलाच भेटायला लागलं.
आपण पण चाललोय वीरा आता. हा, भातू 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 घालायचं राहिलं.
चल निघू, चल.
भातू झालं की आपण जेवून निघू. ओके ये
नाही.
बाहेर आहे कोण
बाय ताई, नेक्स्ट टाइम वेळ काढून या.
नक्की नक्की.
फक्त ह्यांना फोन करायऐवजी ना मला फोन करा आणि वस्तीला राहायला या, कारण ते कशा डायरेक्ट जातात ना.
नाही, मला काय वाटलं तू जाशील ना असं, त्यामुळे मग मी
हां, नाही नाही, काय झालं ते मुहूर्त उशिराच आहे ना.
उशीर आहे.
हां, मग मी करिश्माला बोलली की जरा सावकाशच निघते. आई पण पनवेलला जाते ना, मग आईचं पण सगळं होऊ द्या असं झालं. कारण मग तिला माझ्यामुळे थांबून राहायला लागतं, मग परत मग घाईघाईत येते वगैरे सगळं. वीरा बाय कर, आज तुझ्या पाया पड जा,
चला मग हे गेले,
जा बापू जा, जा
जा तुझ्या पाया पड.
बाबा गेले बाहेर.
आतू जा. बापा काय पण असं नाही करायचं.
बाबा कुठे?
तू जाते आत्तू बरोबर शितूकडे?
चल येतेस का? चल
जा, शितूकडेच
जा तिकडे जा,
चल शितूकडे चल,
चाललेत त्या, शितूकडेच
जा.
शितूकडे चालले.
चाललेत.
पहिले पाया पड, मग हे दे.
पाया पड पहिले.
नको.
हां, काकांच्या पण, काकांच्या पण बाळा, काकांच्या पड पाया लवकर.
हा, इथं लवकर.
अरे
अरे हा,
अरे
पडली असती आता.
जा, चप्पल हा, जा
चल निघू मग. चला bye
okay okay,
जा जेवण.
बाय.
bye, take care.
चल बाई, येतोस ना तिकडे?
हा चल, आलो आलो.
फोन करा फक्त. आता वणीला जाणार आहात का?
मी आता हा वणीला.
Okay okay. हे बघ कॅडबरी वगैरे कुठं ठेवले.
सीतेच जाय.
जा जा शितूकडे जा, तू बरोबर जा.
ये शितूकडे चल.
यश बाय बाय. जाम मोठा आला ना यश, सर्वात मोठा आहे घरात. ताई गेले आत्ता. आता नाश्त्याची जेवढी भांडी झाली तेवढी मी घासून घेते. एकीकडे भात घालते, वरण आणि भाजी झालेली आहे ऑलरेडी, फ्लावरची भाजी केली मी. आणि हे बोलले चपात्या करू नको, पटकन वरण आणि भात वगैरे खा. आणि लगेच मला श्री ईशान त्यांच्या सगळ्यांच्या राख्या बांधून न्यायचेत, विराला न्यायचे तिकडं, परत मला जायचे चौकला, सगळंच आहे. पण कसं आहे, आपल्या घरात नणंद वगैरे कोण येणार असेल काय असेल तर आपल्याला थांबावं लागतं, सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि ते कसं त्यांचं पण वर्षातनं एकदा सण येत असतो, मग आपण सगळं हे सगळं टाकून तसंच जाणं मला योग्य वाटत नाही. त्याच्यामुळे मग मी त्यांना म्हटलं तुम्ही या, तुमचं सगळं होऊ दे रक्षाबंधन वगैरे. आणि तसं पण 1:30 नंतर मुहूर्त आहे आणि आता 1:45 वाजत आले, तर मी पटापट हे करते, थोडंसं माझं परत आवरते, कारण पूर्ण घामाघूम झाले मी. कारण एवढा गरमी आहे ना, एवढी गरमी आहे आता सध्या, पाऊस पडतोय, मध्येच ऊन आहे, दमट वातावरण आहे, सगळंच चालू आहे. तर वीरा विहान घरीच गेलेत. वीरा बहुतेक आता तिथंच जेवेल, इथं जेवायला थांबलीच नाही ती. तर चला पटकन ही कामं करून घेते. आणि बॅग वगैरे तर भरलेली आहे. डिरेक्टली तिकडं जाताना मी बॅग वगैरे सगळं नेणार आहे. परत मला गोडाचं घ्यायचं आहे दिरांसाठी, कारण मला कधीच कुठेही म्हणजे आता सासरच आहे ते, पण कुठेही जाताना मला रिकाम्या हाताने जायला नाही आवडतं. तर जाता तर काहीतरी त्यांच्यासाठी गोड घेते खायला. आणि कसं आरतीत पण मांडायला लागतं, भले दीर असले तरी पण भाऊ आहेत माझे, मग त्यांनासुद्धा गोड काहीतरी न्यायलाच हवं, तर ते सगळं घ्यायचं आहे. आता 2:15 वाजलेत, आमच्या सगळ्यांचं जेवण झालं. सगळ्या म्हणजे आम्ही दोघंच जेवायला होतो आणि वीरा विहान तिकडं आहेत. वीराला बोलवती होती जेवायला थांब, पण ती थांबली नाही. तर आता माझं परत मी आवरलं आणि आता निघाले घरी जायला. विहानला सांगितलं की तू राख्या वगैरे घेऊन ठेव आणि वीराला कॅडबरी सेलिब्रेशन पण घेऊन ठेव, कारण ना गिफ्ट नाही घेतलं तिला. 2-3 दिवसात ह्या जमलंच नाही मला, कारण मी कोमलकडनं आले, एक दिवस रेस्ट केलं आणि त्याच्यानंतर काल गेले तर काल काहीच नाही घ्यायला जमलं. पण आता पनवेलला जाणार आहे ना, तर वीराला काही नाही काही गिफ्ट मी घेईनच. तर असं सगळं आहे. भांडी वगैरे सगळं घासून झाले, घरातलं सगळं उचलून ठेवणं वगैरे सगळं सगळं झालं. कारण मी येईपर्यंत 3-4 दिवसात परत घराची वाट लागेल आणि मग ते कसं ते बाहेर जात असतात सतत, घरात लक्ष द्यायला त्यांना भेटत नाही, मग हे सगळं करूनच निघायला लागतं. तर चला माझं आवरून झालेलं आहे. दीर पण घरी वाट बघतायत, वीरा विहान सगळ्यांचेच रक्षाबंधन व्हायचं आहे. आणि कसं आहे, आम्ही रक्षाबंधन त्या घरी सेलिब्रेट करतो आणि भाऊबीज ह्या घरी करतो, म्हणजे इथे करते मी, कारण ते सगळे इथे येतात, मी त्यांना जेवायला बोलवते, दीर येतात, परत श्री ईशान करिश्माला पण बोलवते. पण आता रक्षाबंधन आहे तर सगळे तिथे पण पाहुणे येणार ना, म्हणून आम्ही तिकडं चाललो आहे. अशा 2 बॅग भरल्यात, ही वीरासाठी, ही माझ्यासाठी आणि हे आपल्याला लागतंच साईड पर्स, कारण कसं प्रत्येक वेळेस बॅगेतनं आपण नाही काढू शकत. मग आता हे सगळं पॅकिंग करून झालं, रात्रीच ऑलमोस्ट झालं, तरी पण थोडं थोडं घ्यायचं राहतं, तर ते सगळं टाकलं आणि आता मी जायला निघते. तर बघू शकता हा खरवस एवढा आहे, म्हणजे कालपासूनच रक्षाबंधन चालू झाले आमच्या इथे, तर फुल भरलेला होता पण आता एवढा झाला आहे. आणि हा बनवायला नेते मी पटकन, आईकडे वगैरे गेल्यावर बनवेनच मी, कारण माझ्या मामाच्या मुलाला खूप खूप आवडतो आणि माझ्या भावालासुद्धा, म्हणजे ते दोन्ही भाऊ माझे असे आहेत ना की खरवस प्रेमी आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी बनवते. तसं व्यवस्थित पिशवीत ना डबल पॅक करून घेतलं ना की सांडत नाही. आणि भावांसाठी घरच्यांसाठी खाऊ पण घ्यायचं आहे अजून मला, तर बाजारात ते पण घेईन मी पटापट. आता ही भांडी लावून घेते, कारण ना मग हे असंच ठेवतील आणि मग ओट्यावर पसारा असला ना की मग आल्यानंतर मग खूप घाण वाटते. आल्यावर पण सगळं साफ करावंच लागतं, पण थोडंसं करून गेलेलं बरं पडतं. तर हे सुकलेत तर पटापट लावून घेते मी, त्यांना यायला अजून 5 मिनटं आहेत तर होऊन जाईल हे. आता निघालोय, त्यांच्याकडे देते एक एक पिशव्या. आले ते, घ्या पुढे घ्या,
ठेव खाली, मागे ठेव. ठेव ठेव ठेव.
त्याच्यावर राहणार नाही ना मला, बसा.
राहील तू, बस बस, राहील ती.
ओके ओके बसते ते.
आता घरी न्यायला घेते गोड काहीतरी. बर्फी घ्या चला. काय हो, वेगळा काहीतरी आयटम घ्या, नेहमी गुलाबजाम नका घेऊ. हां हां, या घरी नेते, मग नंतर त्यांना बाकीच्यांना तिकडनं चौकमधनंच घेईन. मँगो टेस्ट केली ना आत्ता आपण, कुठली टेस्ट केलेली? सोनूला नंतर घेऊ ना तिथनं चौकमधून, नको एवढं मला. छान आहे टेस्ट. छोटा घेऊ, तिला घ्यायचंय गिफ्ट, पण आता काहीतरी हातात द्यायला पाहिजे ना वीराला, म्हणून.
बस आहे.
आता काय भेटेल ती भेटेल मला.
ए वरती कोण आहे?
चला, ते आल्या तुमच्या ताई कधी आल्या? ओके चला. जिदू कशी आहे? जेवतायत सगळे आमच्या पनवेलमधल्या. कशात?
मस्त एकदम.
चला भेटू आता. वीराचा अवतार बघितला असं झालं येईपर्यंत. मगाशी व्यवस्थित, मी मगाशी रावीची एवढी आठवण काढली, श्रियाला बोलली रावी असती तर जाम बडबड केली असती व्लॉगमध्ये ना. रावी आवडतं ना तुला? त्या सुरेत मी वीराचा आवडते. ओ मॅडम, ओ मॅडम, मस्त मस्त मस्त. मी बऱ्यात ना काय विचारते. ये हमारे फोटो चल रहे, फोटो सेशन, उधर फोटो इधर व्हिडिओ. राखी बांधणं चालू आहे सगळ्यांचं. ए चला सगळ्यांनी पाटावर घ्या बसून. कोण कोण बसते? मी, तुम्ही बसताय आधी? चला पजूजींना जायचं मेडिकलला. ठीक आहे, मी करते बस. करिश्मा आरतीचं ताट
तो बघा आत्यांकडे आहे.
होतंय, होतंय. हा नो, येतोय तो गिफ्ट घ्यायला. गिफ्ट काढायला गेलेला आहे.
ए इकडे हा बघ. ए हा बघ. तू इकडं हो. थांब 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 ना, बसते. तुला काका बोलते.
आहे आहे इथंच आहे. गिफ्ट नंतर
अय्या, फुल गर्दी एकदम. खरंच असं वाटते सार्वजनिक रक्षाबंधन.
ए घे. ते कार्ड घे. थांब थांब, तुला आणलाय.
झालं.
आलाय ना तू करिश्माच्या नंबरवर पाठव.
अंगठी लाव.
आहे का तिचा नंबर?
काय रे? नाही निघत नाही माझी साखरपुड्याच्या अजून.
करिश्माचा आहे नंबर?
फोन येतोय
मला आपण ना.
नाही लगेच लगेच.
हॅलो,
या
ए सिद्धू, ए सिद्धू, अरे ईशा.
ओय, इकडे बघ, इकडे बघ.
सामान माझा
ए ओय गौऱ्या, ये
इशू आहे बघ काय तो खाऊ आणला.
मला बघू दे पाहुण्याला.
ये.
तुझ्या नंबरवर येते बघ प्रिस्क्रिप्शन.
तू त्याला बांध पहिले, त्याला बांध पहिले, मग त्याला घे ना तिला.
हा, पण माझा मोबाईल तिला नाही घेते.
काय तू पण हे करतेस?
तुम्ही जा दादा, थांबा एक मिनिट, मी बांधते त्याच्यावर.
घे जरा, घे काय.
मग जाऊ दे, जाऊ दे.
तू लांब ठेव.
करिश्माच्या नंबरवर पाठव.
पण माझा नंबर आहे का तुझ्याकडे?
थांब जरा. असा करायचा नाही, नीट पाय
ठेव.
तुला लावू टीका?
तू ठेव.
ते नंतर लावा.
नंतर लावू तुला थोडासा.
तू दे तुला.
नको, चल जाऊ दे, रडते.
का रे तो
आत्ताच सुरुवात झाली.
टेस्टच काय खाऊन टाक.
मी आणलेला पण ठेवतो कुठे?
हे बघ.
पकड.
हे घे. कोणता घे, थोडा खा, थोडा खा.
बसा बसा.
नुसतीच बस.
थांब घे.
तिला काय तिला
तुला पेढा आणले असं पेढा नको.
तुझी तुला आता
तो बघ.
दीदी आली बघ, दीदी आली बघ,
टिका होणे.
फोटो पण काढा मध्ये, तुझा व्हाईट डॉट आहे बघ, तो क्लिक करा.
दीदी आली बघ, दीदी आली.
पहिले आरती कर.
ये आरती कर. मी मस्ती करते.
टीका लाव, टीका लाव.
हा विचार ना फोन कर तुझ्या माझ्या नंबरला फोन कर.
त्याला टीका लाव, सिद्धूला लाव, विशालला.
काय बाबा त्यातला पाहिजे तुला? अरे बाबा
आज लावून घ्यायचं. मी तुला
ए
ठीक आहे,
पैसे देणार,
श्री श्री लावायचं.
लाव रे, काय नाही होत, मी लावलाय बघ.
श्रीतेज, श्रीतेज लाव, श्रीतेज लाव.
मार खाते का मार.
ए
अरे श्रीतेज
खाली आता
तुला खाऊ देणार, खाऊ खाऊ देणार.
जाऊ दे, लाव लाव लाव. टीका लावा, लाव चल.
काय नको मला बरं जातील तू इथून.
त्याला बांधायचीच ना आता राखी.
ओके ओके, असू दे.
ए विहान बाजूला.
मी जातोय,
लहान आहेत, लहान आहेत, लहान आहेत.
मी जातोय, मी जातोय.
घे, इशू जाऊ दे.
किती शहाणा आहे बघ.
असू दे. पोरींच्या हाताने नाही लावत. अरे बहिणींनी लावलेलं उलट चांगला.
धर धर, हे घे, हे घे इशू, घेतला घेतला घे.
ओवाणी कर. हे घे. कसं व्हायचं तुमचं? मोठे व्हाल तोपर्यंत असेच भेटाल वाटते. ये त्याच्या
नाही.
जरा समोर.
ए काय तू एक टिक्का नाही लावून घेत, एक राखी नाही बांधून घे, असे कसे भाऊ तुझे?
उभा करा तुला.
ए वीरा,
ओके ओके, नको रडू, रडू नको, रडू. हा, पैसेच गोळा कर.
ए पाया पड, पाया पड.
पाया पड, पाया पड.
चला.
आमच्या महाडच्या ताई आहेत, त्यांना तुम्ही ओळखलंच असेल. आमची महाडची ट्रिप एन्जॉय केलेली ना आम्ही. कोकण ना, दापोली कोकण. चिवडा घेऊन आल्यात. आणलाय ना चिवडा? ओके. वीरा खुश आहे नुसती.
करिश्मा तू पण करशील ना त्यांची? हां.
तेच तिला बोलले करून घे म्हणजे मग मोकळी.
अक्षू भाऊजी
अक्षय आहे ना काय तिकडे गेला.
घामाघूम बघ, घाम बघ बाबा, जाम गरमी जाम होते.
मग काय बाबांजवळ लावलं हा बघा.
असू दे, असू दे, ते काय नाही एवढं. ठेव तिथे आता, असं काय नाही यार.
ठीक आहे.
इशू बेटा टाक ह्याच्यात. हा, हमारा खाना खजाना पैसा गोला करून निकलो. मला बोलते घ्या पहिले.
आमचे पण आहे ना.
सगळेच भेटले ना, पण पटापट पटापट सगळे आलेत. होय, आत्या वगैरे सगळेच भेटणंच होतं. हा, मी पाया पडायला जाते धर असं आत्यांच्या निघेल ना लगेच.
आणि पुस्तक आहे आणि पुस्तक आहे नाही ना?
माझ्या
हा?
त्यांच्या विसरलात.
मागचीच
हा, हो, ह्या राहिल्या.
बघ, तिखट टिका लावला कुठं नाही तर 2-3 झटकतील.
हो. वियान कुठं काय झालंय सेलिब्रेशनचं आणायला काय म्हणते?
हे काय आहे बघ विहान, चले.
आणलं ना वियान?
बसा.
चला चला, परत बस पकडायची.
विहान, अरे ये चल लटकन. तुला मी विहान राखी बांधतो.
बांधायचं राहिलेलं यांचं. मग अशा आलेला तू. ए नाही, हिला पण सांगितले, हिला पण सांगितले. बांध बांध, तुझी इच्छा आहे ना, झाली इच्छा तर बांध, असू दे. अगं दादा नाही, तू राखी बांध. चल आपण राखी बांधू इधर
राखी बांध मला.
ना त्याच्यात चल.
ठीक आहे विहान, ते कोण जायचंय?
वीराला एक शंभर आणि हे दे, पैसे दे.
चला बाहेर.
पेढा भरो, पेढा पेढा भरो दादा.
हे ठेवलेस ना.
अरे खा ना. अरे मग काका तुझाच आहे ना.
अरे कागद.
हे घे, चल, हे कर ओवाळणी कर. हो दादाला पण राखी पण थांब. ही बघ, बांध लवकर ये. थांब, मी वरती ठेवते.
पाय पड दादाच्या, पाय पड दादाच्या, दादाच्या पाय पड. हा चला, वियांचं खाऊ काय? वियान तू खायचं हो, आत्याने दिलाय. जिदू जिदू कर.
पैसे पण दे. बरं पडा बघ.
अगं हो, ही घे बांधतात.
जिदू इकडे बघ, फोटो काढते. वियान इकडे बघ, वियान इकडे बघ. करा करा करा.
नंबर आहे इथं. थांब. हिच्यानंतर
मला ताई या व्हिडिओला पूर्ण म्युझिकच टाकायला लागणार आहे, एवढा किलबिलाट आहे.
नको सगळा स्टार.
किलकिल किलकिल चाललंय. सर्वात मोठी दीदी ना वियान? वियान सर्वात मोठी दीदी हा, बाकीच्या नंतर मागणं आहेत. आमचा एक मेंबर वाढलाय आता, श्रिया दीदी. श्रिया नाही, तिची इच्छा आली ना मग तिला बोल. ए थांब, आरती कर एकदा. हा घे घे घे, पहिले ते घे, ते घे.
पैसे the less का यातला?
वियान पाया पड तिच्या. थांब, परत बस पाटावर, परत बस. ठेवायची नसते खरी, पण हे लहान आहेत ना सगळे, ठेवली जाते आरती. आपल्याकडून पण ठेवली जाते लहान मुलांचं काय काय हो ताई, आपल्याकडून पण ठेवली जाते एवढ्या आरत्या असल्यावर.
ते पंखा बंद करा जरा. पंखा ए, तिथं हे घे.
असू दे आता, एक दोनच राहील. हा घे.
2 मिनिटं.
आता एवढा केला का जवळ गेला?
रावी चला चला, हा, नाचा नाचा. हे बघ, आरती चालली त्यांची. हा आम्ही फोटो काढतो हा त्यांचे छान छान. ए बाजू अशी हा रावी. आता लक्षात ठेव, हिच्याकडे भाऊबीजेला जायचंय तुला. हा पप्पांना घेऊन जायचंय.
एवढ्या लांब इथं.
ए तिची मम्मी आहे ना, तिच्याकडे पप्पांना जायला जाणं आता कंपल्सरी झालं म्हणजे.
नका टेन्शन घेऊ.
<laughs> काय हो, आता कंपल्सरी. <laughs> या वर्षीपासून श्रियाने बांधले राखी वियानला, म्हणून आम्ही बोलतोय की भाऊबीजेला आता श्रियाकडे वियानचं जाणं कन्फर्म. आता बरोबर पप्पांना खेचत नेईल तो. <laughs> चला ते दे वियान तिच्या हातात.
दे, तुला पैसे पण देतले.
माझी
हो, मला अक्षुभाऊजींची आहे. हो हो, ह्यांचं आता बसवलंय ना त्यांना. हो हो, सोनू भाऊजींना बसवलंय ना. एक एक होऊ दे सगळ्यांच्या. सगळ्या आज रक्षाबंधन स्पेशल आहे, अख्खं फॅमिली आले, फक्त तळवलीचे नाही आलेत ना.
आज तुम्ही टॅग करा.
हा, टॅग करणार सगळ्यांना. थोडं हा काही मिक्सअप.
ए धावू नका, धावू नका.
ओके, हे मध्ये मध्ये नाचतायत. चला ठीक आहे, पडा पाया पडा आता. बघा काकी पहिले आमच्या काकी पण आल्यात देवांच्या पाया पडायला. हा, कुलदैवत आहे तिथे. चला अक्षुभाऊजी बसता ना आता. हा, ह्यांची आहे ना अजून तुमची? हा करू नाही नाही. हा हा, ह्यांचं झालंय. ओके ओके, गोवणीला झाली काय? करून घ्या. अहो तुमचा हक्काची ओवाळणी आहे ती. मग
आता कोण यांना करतोय?
तूच तूच
ए ते पैसे माझे आहेत या, ते पैसे माझे आहेत.
माझेत. रक्षाबंधन, सार्वजनिक रक्षाबंधन. बाकीचा कर.
व्हाईट कलरची छोटी गोळी असेल ना, 10 पाहिजे, 10 गोल राऊंड मध्ये असेल ते.
अक्षुभाऊजी आहेत ना अजून मला.
हा दे पैसे घे तुझं व्यवस्थित.
इशू,
50 रुपये घे.
ए इशू बाळा, कुठे चाललं तू? येतो आमच्याबरोबर मामाकडे वीराच्या? मोठा आल्यावर येशील. बसा.
ले
हो, सगळं चालू आहे. कॅमेरामॅन, फोटोग्राफर दोन्ही आपण. हा, असू द्या. पोरं जवळजवळ 20-25 झाले असतील. श्री जरा बाजू फोटो काढणं चाललंय, थांब. हा, असे उभे राहा वाटलंस तर. एक मिनिट इकडे बघा ताई, असंच अक्षुभाऊजी बघा, त्यांना फोटो हवे ना. ए वीरा बाजू, वीरा बा, हा बस बस, इकडे बघा, इकडे बघ वीरा, इकडे बघ. तुम्ही बघा, त्यांना जाऊ दे. ओके.
माझ्या रिपोर्ट झाले इथं आले वडील.
नाही, पोरं खातच नाहीयेत. हा, मला पण करायची आरती. करिश्मा चालल्या, थांबताय ना? करिश्मा सगळ्यांना हळदी कुंकू लावते. ए, मी करून घेऊ का करिश्मा तोपर्यंत?
बाय बाबा.
ए, आतमध्ये येईल बोला ना.
अंगठी उचलली वाटतं.
नाही, आतमध्ये जाते वाटतं. मगाशी मला पण वाटलं पण ती आतमध्ये.
चल.
नाही नाही, त्यांनी आता घातली.
वहिनी घ्या.
हा हा.
नाही, ह्यांच्याकडे देते.
एकच.
मी पप्पा मध्ये जाऊन येते.
इथे तुझ्या राखी नाही का इकडे? राखी नाही बांधली.
जाईपर्यंत संध्याकाळ होईल. सासू आहे का घरी?
मावशींनी पण काम सोडलंय आता, येत नाही कामाला.
हे?
आज भाऊंना बांधतात राखी, त्यांचा मान आहे आज. एवढ्या बहिणी आहेत त्याचा पुरावा.
काकाच्या एवढ्या बहिणी आहेत.
करिश हा कर.
हो, तिला सांगा बाहेरची भांडी घातली आहे.
परत नको. मला सवय पडली.
तर आता आमचं सेलिब्रेशन वगैरे सगळं झालं रक्षाबंधनचं आणि तुम्ही बघितलं असेल एवढे सगळे आलेले. हे सगळे आमच्या आत्यांची मुलं वगैरे सगळे आहेत, ह्या माझ्या नंदा आहेत, दीर आहेत त्यात.
हो.
आणि आम्ही खूप एन्जॉय केलं. फर्स्ट टाइम असं झालं की सगळे एका टायमाला भेटले.
हो, खरंच सगळे एकत्र.
म्हणजे नेहमी येतात हे, पण कधी कधी आम्ही गेलेलो असतो, कधी कधी असतो नसतो, पण ह्यावेळेस 1:30 नंतर टायमिंग होता तर बरोबर मॅनेज झालं.
हा. नाही भेटत नाही.
सगळे 3:30-4पर्यंत भेटले आणि एकदम उत्साहाचं वातावरण होतं.
हो, सगळंच एक भेटले.
तुम्ही बघितलं, आम्ही सगळे बोलत होतो, गप्पा बिप्पा चालूच होत्या मध्ये मध्ये. तर आता हे पण सगळे चालले, मी पण चालले चौकला. आता हा मी आधीच बोललेली की 2 पार्टमध्ये व्हिडिओ असणार आहेत, तर फर्स्ट पार्ट हा होता. होप सो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर चॅनेलला
नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.